सोलापूर हैदराबाद महामार्गावर कंटेनर आणि टँकरचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी चार वाजण्याच्या सुमारास हैदराबाद रोड अंबिका हॉटेलसमोर कंटेनर क्रमांक एम एच सेहेचाळीस सी एल अडुसष्ट अडुसष्ट आणि टँकर क्रमांक डब्ल्यू बी तेवीस डी सत्याऐंशी चौऱ्याण्णव या दोन्ही गाड्यांचा अपघात झाला. या अपघातात संतोष पाल वय चाळीस राहणार पश्चिम बंगाल यांच्यासह अन्य एक जण वय तीस अनोळखी गंभीर जखमी झाले आहेत. सदर जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. याबाबत अधिक माहिती प्रत्यक्षदर्शी रमरतन चव्हाण यांनी दिली आहे.
मी रामरतन चव्हाण आहे. आमच्या आमच्या मुळेगाव तांड्याच्या समोर अंबिका हॉटेलजवळ एक कंटेनर पलटी पडलं होतं. त्या कंटेनरच्या पाठीमागं लगेच दुसरं ते टँकर त्याला धडकलं आणि त्याच्या पाठीमागं अजून तिसऱ्या टँकरवर धडकलं. मग त्या कंटेनरचा ड्रायव्हर ते सापडलं नाही आम्हाला. मग आम्ही दोन टँकरचे ड्रायव्हरना घेऊन आलो. त्याच्यामध्ये एक टँकरचा ड्रायव्हर सिरियस आहे आणि एक टँकरचा ड्रायव्हर बोलायला लागला आहे, पण त्याला भरपूर जखमा झालेला आहे त्याला.
हं.
मग ते इथं आम्ही दवाखान्यात ॲडमिट करून आम्ही सगळं कागदपत्रे कायद्याने करून आता परत चाललो आहोत.
हे कुठं झालं अपघात हे?
मुळेगाव तांडा फोर्ड शोरूमच्या बाजूला अंबिका हॉटेलच्या समोर.
हां, किती किती लोक जखमी आहेत, मयत किती आहेत?
आता सध्या दोन आहेत, मयत एक पण नाही, एकटा आहे ते सिरियस आहे. म्हणजे ते श्वास तीस ते चाळीस सेकंदमध्ये एकदा श्वास घाला लागलाय, एवढं सिरियस आहे.
हं.
एकटा आहे ते बोलायला लागलाय, केमिकलना त्याचे दोन्ही डोळे गेलेत अजून एकाचं, आणि एक जे अजून बाकीचे जे आहेत ते फरार आहेत, म्हणजे ते अजून काढले नाहीत, अजून आणले नाहीत परत.
तिथे तिथं काय मयत आहे काय स्पॉट?
हां, तिथं मयत बीत का झालेलं नाही.
हां.
हां, एवढंच. मी रामरतन चव्हाण.
रामरतन चव्हाण.
हा सर.